D D S Buildcon Mumbai आणि चिपळूणमध्ये मिळालेल्या ग्राहकांच्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास sindhudurgवासियांच्या सेवेसाठी इथे तुम्हाला मिळेल अवघ्या साडे चौदा लाखात तुमच्या हक्काचं घर. Kudal बस स्थानक अवघ्या तीन मिनिटांच्या अंतरावर, Kudal रेल्वे स्टेशन अवघ्या एक किलोमीटर अंतरावर. स्वच्छ हवा, निसर्गरम्य वातावरण आणि पावसाळ्यात पाणी न भरण्याचं सुरक्षित आणि शांततेचं ठिकाण अर्थात ज्ञानेश्वरी. आमचा पत्ता ज्ञानेश्वरी, केळबाई मंदिर नजीक, Kudal. संपर्क अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी अठरा अठरा सत्तावीस.
आधी काँग्रेस संपवली, आता भाजप संपवणार, अशी टीका शिवसेना आमदार वैभव नाईक यांनी केंद्रीय मंत्री नारायण राणेंवर केली आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी sindhudurg जिल्हा नियोजन मंडळामध्ये झालेल्या अशासकीय सदस्य निवडीत भाजपचे उरलंसुरलं अस्तित्व नारायण राणे यांनी संपवल्याचा गंभीर आरोप शिवसेना ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी केलाय. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यावर टीका करताना वैभव नाईक यांनी जिल्हा नियोजन समितीच्या सदस्य निवडीचा धागा पकडत नारायण राणेंवर टीका केली आहे. भाजप शिवसेनेला संपवण्याच्या नादात आपणच संपल्याचे काल दिसून आल्याचं आमदार वैभव नाईक म्हणालेत. नारायण राणेंनी स्वतःच्या स्वार्थासाठी यापूर्वी काँग्रेस पक्ष संपविला, आता ते भाजपाला संपवत आहेत. भाजपाला चार पदे आणि शिंदे राष्ट्रवादी गटाला आठ पदे दिली आहेत. हे सर्व राणेंनी त्यांच्या मुलांच्या राजकीय स्वार्थासाठी केलंय. या जिल्ह्यात भाजप सेना युती असताना भाजपचे जिल्हा नियोजन मंडळात पाच सदस्य होते, आता ते चारवर आलेत, असेही आमदार वैभव नाईक म्हणालेत. स्वतःची सहा लाख मते आहेत असे सांगतात आणि जिल्हा नियोजन मंडळात त्यांनी भाजपची काय अवस्था करून ठेवली आहे ते सर्वांनी पाहिले. खरं तर या जिल्ह्यातील भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी स्वतःचे अस्तित्व ठेवावे असे आवाहन देखील आमदार वैभव नाईक यांनी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यावर टीका करताना भाजप कार्यकर्त्यांना केलंय. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.